नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. मी श्री कोकतरे SC sir. मित्र हो, आज एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे ती या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ यांच्या माध्यमातून जे काही विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, विशेषतः मॅथ्स हा जो काही सब्जेक्ट आहे, या सब्जेक्टवरती जे काही स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्याच्यातली जी काही गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा परीक्षा जी आहे, गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा परीक्षा याच्या संदर्भामध्ये जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत या ठिकाणी दिलेले आहे. गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा परीक्षा ही इयत्ता 5वी आणि 8वी साठी त्या ठिकाणी होते. लक्षात ठेवा, इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी साठी गणित प्रावीण्याची परीक्षा जी आहे ती त्या ठिकाणी घेतली जाते. ओके, आता याच्या संदर्भामधले काय काय महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ते आपण इथं थोडंसं डिस्कस करूया. ओके, तर यामध्ये मित्र हो, या ठिकाणी ही आहे गणित प्रावीण्य परीक्षा. आता पहिला टप्पा जो आहे याच्यामध्ये दोन टप्पे असतात, याच्यामध्ये दोन टप्पे असतात. पहिला टप्पा परीक्षेचा आहे गणित प्रावीण्य परीक्षा. पहिला टप्पा काय आहे? गणित प्रावीण्य परीक्षा. ओके, आता या गणित प्रावीण्य परीक्षेमध्ये इयत्ता 5वी व 8वीतील विद्यार्थी क्वालिफाय होतात. म्हणजे इयत्ता 5वी व 8वीतीलच विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षेला बसू शकतात. इयत्ता 5वी व 8वी मधील विद्यार्थी त्या ठिकाणी एक्झामला बसू शकतात. ठीक आहे, आता या ठिकाणी परीक्षा शुल्क तुम्हाला 80 रुपये द्यायचं आहे. किती रुपये द्यायचे आहे? 80 रुपये तुम्हाला परीक्षा शुल्क द्यायचं आहे. लक्षात ठेवा, 80 रुपये तुम्हाला परीक्षा शुल्क द्यायचं आहे. एकदा 80 रुपये दिले की या पुढच्या परीक्षेला देण्याची काही आवश्यकता नाही. आता परीक्षा कधी आहे तर 18 जानेवारी 2026 ला रविवारी आहे. 18 जानेवारी 2026, लक्षात ठेवा, 18 जानेवारी 2026 ला ही परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे. दोन्ही माध्यमामध्ये होते, मराठी पण आणि इंग्रजी पण. ओके, आता याच्यामध्ये 100 गुणांची प्रश्नपत्रिका असते. त्याच्यामधले 80 गुणांचे प्रश्न हे गणित प्रावीण्य पुस्तकातील असतात. मी तुम्हाला नेक्स्ट इमेजमध्ये ते दाखवणार आहे, पुस्तक कुठल्या प्रकारचं रेफर करायचं. आणि 20 गुणांचा प्रश्न हे आव्हानात्मक स्वरूपाचे असतात. ठीक आहे, आता यामध्ये 30 जानेवारीला लगेच तुमचा निकाल येतो. 30 जानेवारीला लक्षात ठेवा, इथं तुमचा काय होतो, 30 जानेवारीला इथं तुमचा लगेच रिझल्ट येतो. आणि रिझल्ट आला की या ठिकाणी तुम्हाला 50 गुण मिळाले, किती 50 मार्क्स त्या ठिकाणी मिळाले की तुम्ही नेक्स्ट परीक्षेला क्वालिफाय होता. किती मार्क पडायला पाहिजे तुम्हाला? 50 गुण मिळायला पाहिजे. परंतु आपल्याला टॉपचे गुण घ्यायचे, त्या पद्धतीने आपण तयारी या ठिकाणी केली पाहिजे. ओके, आता त्यानंतर ही आहे सेकंड परीक्षा. त्यानंतर ही बघा, ही आहे सेकंड परीक्षा. आता ही जी परीक्षा आहे याला म्हटलेलं आहे गणित प्रज्ञा परीक्षा. याला काय म्हटलेलं आहे? गणित प्रज्ञा परीक्षा. तुम्हाला तिथे 50 गुण मिळाले किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळाले की तुम्ही गणित प्रज्ञा परीक्षेला क्वालिफाय होता. इथं तुम्हाला वेगळं शुल्क द्यायची काही आवश्यकता नाही. ही परीक्षा कधी आहे? तुमची इयत्ता 5वीची Scholarship परीक्षा झाल्यानंतर म्हणजेच 20 एप्रिल 2026 ला आहे. 20 एप्रिल 2026 ला आहे. 11 ते 1 या वेळेमध्ये आहे, मराठी व इंग्रजी. ठीक आहे. 100 गुणांची परीक्षा घेतली जाते. 100 गुणांचे आव्हानात्मक प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी असतात आणि याचा सुद्धा निकाल जून 2026 मध्ये त्या ठिकाणी लागतो. आता या ठिकाणी तुम्हाला बक्षीस काय आहे, तुम्हाला या ठिकाणी बक्षीस काय आहे तो महत्वाचा विषय समजून घ्या. राज्यस्तरीय शिष्यवृत्ती धारक तुम्ही होता, त्याचबरोबर तुम्हाला एक सुंदरसं मेडल जे आहे ते मेडल त्या ठिकाणी मिळतं, म्हणजे पदक त्या ठिकाणी मिळतं, प्रमाणपत्र मिळतं. प्रमाणपत्र धारक ठरणाऱ्या विद्यार्थ्यांना गणित अध्यापक महामंडळामार्फत प्रमाणपत्र, त्याचबरोबर त्यांना एक सिल्वर कॅटेगरीचं मेडल सुद्धा त्या ठिकाणी मिळतं. 1500 रुपये शिष्यवृत्ती. पैसे महत्वाचे नाहीये, त्या ठिकाणी तुमचा सहभाग महत्वाचा आहे. ओके, आता हा पुढचा जो काही पार्ट आहे तो इयत्ता 10वीचा आहे, तो काही आपण या ठिकाणी पाहणार नाहीत, कारण मी फक्त या ठिकाणी इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो. मित्रांनो, आता पुढचा भाग इथं महत्वाचा आहे की तुम्हाला फॉर्म जे आहे, तुमचे जे काही गणित विषयाचे शिक्षक आहेत, प्रशालेमध्ये जे काही गणित विषय शिकवणारे शिक्षक असतात त्यांच्याकडे तुम्ही जावा, त्या ठिकाणी तुम्ही इन्फॉर्मेशन घ्या, निश्चितच ते तुम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतील. आणि 30 सप्टेंबर 2025च्या आत, म्हणजेच 30 सप्टेंबर 2025 ही फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आहे. आलं लक्षात? फॉर्म भरण्याची अंतिम मुदत 30 सप्टेंबर रोजी आहे. प्रत्येक राज्य, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही परीक्षा त्या ठिकाणी एकाच दिवशी होत असते. आता याच्यासाठी कोणत्या प्रकारचे रेफरन्स बुक तुम्हाला वापरावे लागतील, यासाठी कोणत्या प्रकारचे रेफरन्स बुक तुम्हाला यूज करावे लागतील, तर ते म्हणजे महामंडळानं प्रकाशित केलेलं जे काही पुस्तक आहे ते म्हणजे गणित प्राविण्य पुस्तक. या पुस्तकामध्ये जवळजवळ 80% प्रश्न त्या ठिकाणी विचारतात. या पुस्तकामध्ये हा एक क्वेश्चन पेपर सेट आहे, याच्यामध्ये आतापर्यंत विचारलेल्या सर्व प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, आपल्याकडे सुद्धा त्या उपलब्ध आहेत. ओके, हे 8वी आणि 5वी साठी इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमामध्ये उपलब्ध आहेत. तर हे पुस्तक तुम्हाला त्या ठिकाणी रेफर करावं लागणार. ठीक आहे, तर या संदर्भामध्ये या संपूर्ण परीक्षेचा जो काही अभ्यासक्रम आहे तो आपण या ठिकाणी शिकवत असतो. तर त्याची जी काही ऑनलाईन बॅच आहे ती या ठिकाणी स्टार्ट होते 18/9/2025 ला, म्हणजे तुमची परीक्षा 18 जानेवारीला आहे. जवळजवळ 4 महिने आपल्याकडे तयारीसाठी वेळ आहे. तर 18/9/2025 पर्यंत ही बॅच जी आहे त्या ठिकाणी स्टार्ट होते.
आता हा आहे आपला पाठीमागचा वर्षाचा त्या ठिकाणी निकाल आहे. पाठीमागं जे काही गणित प्रज्ञा परीक्षा म्हणजे पहिल्या परीक्षेमधून सेकंड परीक्षा जे काही विद्यार्थी क्वालिफाय झाले या परीक्षेच्या संदर्भामधला हा आपला निकाल आहे, तो तुम्ही जाणून घेऊ शकता किंवा डायरेक्ट त्या ठिकाणी मला फोन केला तरी त्याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला माहिती देईन. साताऱ्यामध्ये एकूण 4 विद्यार्थी होते, त्यापैकी एक विद्यार्थी हा आपला आहे. हा विद्यार्थी क्लासला होता आपल्याकडं. ओके, पुण्यामध्ये एकच विद्यार्थी आहे, तर तो विद्यार्थी आपल्याकडे क्लासला होता. या ठिकाणी शतायू पुजारी हा जो काही विद्यार्थी आहे, हा कोल्हापूरमध्ये 3 विद्यार्थी होते, त्यातला एक विद्यार्थी जो आहे आपला सिलेक्ट झालेला आहे. अशा पद्धतीने सातारा, पुणे, कोल्हापूर या ठिकाणी 3 विद्यार्थी गोल्डन कॅटेगरीत आहेत. आणि जवळजवळ लक्षात घ्या 46 विद्यार्थी जे आहेत, किती 46 विद्यार्थी जे आहेत हे सिल्वर कॅटेगरीमध्ये आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यामधील आहे ते, सोलापूर, कोल्हापूर, नागपूर, त्याचबरोबर या ठिकाणी बुलढाणा जिल्हा आहे, त्याचबरोबर इथं सातारा जिल्हा आहे, कोल्हापूर आहे, जळगाव आहे, पुणे आहे, ठाणे आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या जिल्ह्यातील जवळजवळ 46 आणि हे 3 म्हणजे 49 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जे आहे ते मागच्या वर्षाच्या बॅचचं आपल्याकडून झालेलं आहे. आपल्याकडं ज्यावेळेस गणित प्रावीण्य परीक्षेला विद्यार्थी येतो, तो परीक्षा पास झाल्यानंतर पुढच्या या गणित प्रज्ञाच्या परीक्षेसाठी तो जर क्वालिफाय झाला, म्हणजे होतोच 100%, तर त्या ठिकाणी त्याला फी मध्ये कन्सेशन जे आहे ते आपण त्या ठिकाणी देत असतो. एक 20% फी जी आहे त्याला त्या ठिकाणी कन्सेशन मध्ये दिली जाते. हा आहे साताऱ्याचा विद्यार्थी, आजच त्याचा सत्कार झालेला आहे. ओके, हा पण अमोघ भालेराव साताऱ्याचा विद्यार्थी आहे. ओके, अशा पद्धतीचं मेडल आणि प्रमाणपत्र आणि रक्कम काही दिली जाते. हा आपला नागपूरचा विद्यार्थी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ॲप डाउनलोड करायचा आहे प्ले स्टोअरवरून, प्रज्ञा मॅथ्स TRACK sir, किंवा त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक आहे. फीज आपली आहे 999. संपूर्ण परीक्षा होईपर्यंत गणित प्रावीण्य परीक्षा जी आहे ही गणित प्रावीण्य परीक्षा होईपर्यंत याची फी या ठिकाणी आहे. तुमच्याकडे जर समजा गुगल पे, फोन पे सुविधा उपलब्ध नसेल तर तुम्ही कोणाच्याही नंबरवर माझ्या नंबरला त्या ठिकाणी फोन पे, गुगल पे करू शकता. मी तुम्हाला त्या ठिकाणी पुढची प्रोसेस जी आहे ती करून देईल. नंबर या ठिकाणी लिहून घेतलेला आहे, तो तुम्ही लिहून घ्या, 8806673729. तुमच्याकडे जर समजा गुगल पे, फोन पे नसेल, फक्त तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल जर असेल तर या ठिकाणी काय करा, डायरेक्ट मला कोणाच्या तरी नंबरवरनं फोन पे, गुगल पे करू शकता. अगोदर खात्री करा, फोन करा मला. ओके, काही अडचण नाही. तर ह्याच पद्धतीचा लोगो तुम्हाला प्ले स्टोअरवरती त्या ठिकाणी दिसेल ॲप घेतल्यानंतर. यामध्ये काय असतंय, यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे तर लक्षात ठेवा, संपूर्ण लाईव्ह लेक्चर मिळणार आहे. संपूर्ण लाईव्ह लेक्चर प्रत्येक या ठिकाणी जे काही सिलेबस आहे त्याचं संपूर्ण लाईव्ह लेक्चर मिळणार आहे. बुधवार ते रविवार म्हणजे जवळजवळ 5 दिवस तुम्हाला लाईव्ह लेक्चर मिळणार आहे, सायंकाळी 6:45 ते 7:45 याच बोर्डवरती, स्मार्ट बोर्डवरती. ओके, संपूर्ण सिलेबस आपला पूर्ण असतो. युनिट टेस्ट जवळजवळ 5 घेतल्या जातात, 10 प्रश्नपत्रिका आपण त्या ठिकाणी सोडवून घेतो. समजा एखाद्या दिवशी जर तुम्ही नसला तर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, कितीही कधीही कुठल्याही वेळेस त्या ठिकाणी तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, कारण तो व्हिडिओ हा रेकॉर्ड स्वरूपामध्ये असतो. अत्यंत सेक्युअर असं आहे ॲप तयार केलेलं आहे, कुठल्याही प्रकारची माहिती इथं लीक होत नाहीये. लेक्चरची PDF मी ह्या ठिकाणी बोर्डवर जे काही शिकवतो त्याची PDF तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. इतर काही विद्यार्थी जे आहेत मागच्या वर्षाचे, त्यांचे जर तुम्हाला नंबर हवे असतील तर नंबर मी देऊ शकतो आणि त्यांना तुम्ही त्या ठिकाणी क्लासबद्दलची माहिती जी आहे किंवा क्लासबद्दलची जी काही शंका आहे ती शंका त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता किंवा मला जरी फोन केला तरी सुद्धा चालेल. या ठिकाणी क्लास जॉईन करावाच हे तुमचे म्हणजे स्वतःची इच्छा राहिली, परंतु यूट्यूबवरती माझे अनेक प्रकारचे व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओ जरी तुम्ही बघितले तरी सुद्धा तुम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळेल. ओके, क्लास जॉईन करणं किंवा न करणं हा तुमचा विषय आहे, परंतु कुठल्याही प्रकारची जरी अडचण आली, क्वेश्चन पेपरच्या संदर्भामध्ये असू द्या किंवा सिलेबसच्या संदर्भामध्ये असू द्या, तुम्ही डायरेक्ट मला फोन करा, मी निश्चितच त्या ठिकाणी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न जो आहे तो 100% करेल. ओके, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.